नमस्ते सर्व ताईंना, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आपल्याला आता शिवजयंती येत आहे, त्यामुळे सर्व महाराष्ट्रवासियांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्या सर्व ताईंना देखील. ताईंनो, तुम्हीच आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वप्रथम आपला चॅनल हा नक्की सबस्क्राईब करा, कारण की आपले जे नवीन नवीन व्हिडिओ आणि ICDSबद्दल जे नवीन कायदे, नवीन योजना असतात त्याची माहिती मी तुम्हाला देत असते, हे तुम्हाला सर्वांना माहीत आहे. आणि सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अंगणवाडी ताईंवर, अंगणवाडी मदतनीस ताईंवर जो अन्याय आत्ता प्रकारे होत आहे, या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपलं चॅनल करत आहे. आपली माझी अंगणवाडी हा यूट्यूब परिवार आहे, हा परिवार करत आहे. त्यामुळे ताईंनो तुम्ही सर्व व्हिडिओ संपूर्ण बघत जा, संपूर्ण माहिती घेत जा आणि जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले तर ते नक्की फॉरवर्ड करत जा, पुढे पाठवत जा, जेणेकरून आपले युनियन जे आहे, आपल्या युनियनचं नाव आहे अंगणवाडी सेविका मदतनीस एकजूट सेवा संघ महाराष्ट्र राज्य. आपली कार्यकारिणी लवकरच जाहीर होत आहे आणि लवकरच आपला ID रजिस्ट्रेशनसुद्धा होत आहे. त्यामुळे सर्व ताईंनी आपल्याला युनियनला सपोर्ट करा. जो काही आतापर्यंत अन्याय झाला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपलं युनियन करत आहे आणि आपल्या युनियनच्या माध्यमातूनच आता आपण आपल्या ताईंना एक हक्काचं व्यासपीठ देणार आहोत, त्यांना एक छत देणार आहोत. त्यामुळे पटकन नवीन नवीन सर्व ताईंनी आपल्या युनियनचं सदस्य व्हा. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा कमेंट बॉक्समध्ये मी युनियनची लिंक देते, आपल्या युनियनला मोठ्या प्रमाणावर जॉईन व्हा ताईंनो. तर बघा ताईंनो, तुम्हाला सर्वांना माहीतच आहे की मी रोज आपला जो व्हिडिओ आला तर त्या व्हिडिओमध्ये रोज काही ना काही एक नवीन विषय असतो, एक नवीन प्रश्न असतो, एक व्यथा असते आणि ते मी तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा या व्हिडिओच्या माध्यमातूनच प्रयत्न करत असते ताईंनो. तर बघा, आजचा व्हिडिओही खास त्या कारणासाठीच लावण्यात आलेला आहे ताईंनो की आतापर्यंत अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यावर वेळोवेळी शासनाने किती प्रकारचा अन्याय केलेला आहे आणि कोणत्या कोणत्या प्रकारे या जाचक अटींना सेविका आणि मदतनीस ताईंना सामोरं जावं लागत आहे ताईंनो, हे पण तुम्हाला माहीत आहे. तर आता उदाहरण घ्यायचं असेल तर ही जी नवीन भरती आता होत आहे ताईंनो, तुमच्या लक्षात येत असेल की आतापर्यंत ही जी भरती आहे, आता ह्या एक 15 दिवसापासून अंगणवाडी सेविकेची जाहिरात सुटलेली आहे, अंगणवाडी मदतनीस ताईंची जाहिरात सुटली आहे आणि उरली सुरली मुख्य सेविका म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका सुपरवायझरचे सुद्धा पदं आता सोडण्यात आलेली आहेत, त्याची माहिती पण मागवण्यात आलेली आहे ताईंनो ऑफिसकडून. तर मला असं सांगायचं आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ताईंनो की ह्या ज्या भरत्याच असतील, मग ही अंगणवाडी मदतनीस भरती असेल, अंगणवाडी सेविका भरती असेल, अंगणवाडी सुपरवायझरची भरती असेल, ही जी भरती आहे या भरत्या व्यवस्थितरित्या पार पाडल्या जात नाही. तर या का पार पाडल्या जात नाही, तर याच्यावर कुठल्या तरी उमेदवारावर हा अन्याय हा ठरलेलाच आहे ताईंनो. भरती अशी असावी, भरती सर्वसमावेशक असावी ताईंनो. भरती कशी असावी, सर्वांना पुढे घेऊन जाणारी, सर्वांना न्याय देणारी, न्याय्य अशी भरती असावी. परंतु इथं काय झालंय, इथं नेमकं उलटच झालंय ताईंनो. ही जी भरती आहे ही सर्वांना अन्यायकारक अशी भरती आहे ताईंनो.
आणि ही भरती तीनही भरत्या, मी नुसती एकच भरतीचं म्हणत नाही मैत्रिणींनो, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस आणि मुख्य सेविका ह्या तिन्ही भरत्या आपल्यावर अन्यायकारक कशा, या मुद्द्यावर आज व्हिडिओ लावण्यात आलेला आहे ताईंनो. आणि माझं जर काही चुकत असेल तर मला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा व्हिडिओ खाली की ताई तुमचं इथं चुकतंय. भरती क्रमांक 1 पहिली आहे ताईंनो मदतनीस भरती. ठीक आहे, तर मदतनीस भरतीबद्दल काही एक वाद नव्हता. नवीन मदतनीस पद रिक्त आहेत, नवीन मदतनीस भरणं खूप गरजेचं आहे ताईंनो, कारण की अंगणवाडी सेविकांना अतिरिक्त चार्ज सांभाळावा लागतो आणि एवढ्या कमी मानधनामध्ये मदतनीस ताईचं काम करायला पण आपल्या ताईंना परवडत नाही. त्यामुळं त्या सगळी भरती होणं गरजेचं आहे. भरती होणं म्हणजे प्रत्येकाचं काम हे अतिरिक्त होऊ राहिलं, त्यामुळे भरती होणं गरजेचं आहे. परंतु जसं की आपण विषय घेतला आहे 2024 साली ऑगस्ट सप्टेंबर या महिन्यामध्ये जी भरती झाली होती मदतनीस ताईंची, आपल्या बऱ्याच मदतनीस ताईंना ह्या ऑर्डर पण मिळाल्या होत्या आणि बऱ्याच मदतनीस ताईंची मेरिट लिस्ट लागली होती, त्यांना नियुक्त्या देण्यात आल्या होत्या. परंतु काही अपरिहार्य कारणामुळे त्या भरतीवर स्टे आला आणि त्या भरती ही रद्द झाली आणि त्या उमेदवारांवर मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला आहे. मग आता ह्या नवीन जागा निघाल्या, तर ह्या नवीन जागा भरती करण्यापूर्वी अगोदर त्या ताईंना नियुक्ती देणं खूप गरजेचं होतं ताईंनो, कारण की त्या ताईंनी सुद्धा त्यांचा अगोदरचा जॉब, अगोदरचं काम सोडून इकडे त्यांनी फॉर्म भरला होता, त्या मेरिट लिस्टमध्ये पण आल्या होत्या आणि त्यांना ऑर्डर येणं बाकी होतं, म्हणून अगोदर त्या भरतीचा विचार करणं गरजेचं होतं. परंतु शासनाने तसं अजिबात केलेलं नाही आणि त्या ताईंना डावलून नवीन जागे भरती काढली आहे. मुद्दा क्रमांक 2, तोच GR 30 जानेवारी 2025चा GR मधील मुद्दा क्रमांक 4 काय सांगतो बघा. तो सांगतो की तुम्ही अगोदर या ताईंना नियुक्त्या द्या, ज्यांची गुणवत्ता यादी पडताळणा यादी लागली होती त्या ताईंना तुम्ही अगोदर नियुक्त्या द्या आणि त्या ताईच्या नियुक्त्यानंतर तुम्ही ही उर्वरित पदांवर नवीन जाहिरात सोडा. परंतु प्रशासनाने तसं अजिबात केलेलं नाही ताईंनो. प्रशासनाने डायरेक्ट नवीन भरती केलेली आहे, या ताईंचा कुठलाही विचार केलेला नाही आहे, या ताईंच्या पदोन्नतीचा विचार केलेला नाही आहे आणि यांचा नियुक्तीचा पण विचार केलेला नाही. त्यामुळं त्या ताईंवर अतिशय मोठा अन्याय होतोय ताईंनो. अगोदर त्या मदतनीस ताईंना भरती ही झाली पाहिजे, त्यांना अगोदर नियुक्त्या दिल्या पाहिजे आणि नंतरच रिक्त पदं ही भरली गेली पाहिजे आणि तसा शासन निर्णय आहे, त्यांच्या शासन निर्णयाचं त्यांनीच पालन केलं पाहिजे, बरोबर. हा झाला मदतनीस भरतीचा प्रश्न. दुसरा आहे अंगणवाडी सेविका भरती, बरोबर. आता मी अंगणवाडी मदतनीस पदभरती अन्यायकारक कशी ह्याची उलगडा करत आहे मैत्रिणींनो, की अगोदरच्या ज्या अंगणवाडी मदतनीस ताई आहे त्यांना तुम्ही नियुक्त्या द्या, परस्पर तुम्हाला ती भरती रद्द करण्याचा अजिबात अधिकार नाही आहे. ऑलरेडी आपला GR काय सांगतो त्याचं पालन हे प्रशासनाने करावं आणि ही अंगणवाडी मदतनीस भरती ही निपक्षपातीपणे आणि सर्वांना न्याय देणारी कशी असेल याचा विचार शासन प्रशासनाने करणं खूप गरजेचं आहे ताईंनो. अन्यथा या गोष्टीवर सुद्धा आम्ही स्थगिती आणण्याचा युनियनने ठरवलेला आहे. त्या ताईंना न्याय दिल्याशिवाय आम्ही भरती होऊ देणार नाही ताईंनो, मदतनीस भरती. दुसरा प्रश्न आहे अंगणवाडी सेविका भरती. आता तुम्ही म्हणाल ताईंनो मदतनीस ताईंच्या भरतीबाबत झालं तसा विषय, अंगणवाडी सेविका भरतीबाबत का अन्याय झाला? तर मैत्रिणींनो मान्य आहे, बरेच दिवस झाले अंगणवाडी सेविका भरती झाली नाही, परंतु अंगणवाडी सेविका भरती होत असताना शासनाचा असा GR आहे, जुना नियम आहे की अंगणवाडी मदतनीसांमधून अगोदर ही पदं भरली जातात. म्हणजे जेव्हा डिपार्टमेंटल अंतर्गत अगोदर प्रमोशन देणं खूप गरजेचं असतं, पदोन्नती देणं खूप गरजेचं असतं आणि या पदोन्नती दिल्यानंतर ताईंनो नवीन जागा ह्या सोडल्या जातात. परंतु सदर भरतीमध्ये अतिशय अन्याय झालेला आहे या उमेदवारांवर, या मदतनीस ताईंवर, की आज 2-2 वर्ष होत आले, 1.5-1.5 वर्ष होत आलं, तसं ह्या मदतनीस ताई ज्या 2023 मध्ये लागलेल्या आहेत, मग त्या 2023चा कोणताही महिना असो, शक्यतो मोस्टली भरती ही ऑगस्ट सप्टेंबरमध्ये झाली होती. तर ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जी भरती झाली 2023 साली, ह्या ताईंना ऑगस्ट सप्टेंबरमध्येच 2 वर्ष पूर्ण होत आहेत. म्हणजे त्या ताईंना अजून 2 वर्ष पूर्ण झाले नाही, परंतु त्यांना अतिरिक्त चार्ज सांभाळावा लागत आहे. त्या मदतनीसचंही काम करतात, त्या सेविकेचंही काम करतात. मग आता आपल्या सगळ्या मदतनीस ताईंना वाटणं साहजिकच आहे ना, आपण ज्या जिथे अंगणवाडीत काम करतो तिथं आपली पदोन्नती व्हावी, तिथे आपल्याला प्रमोशन मिळावं, त्यांचा अधिकार आहे ना तो. तुम्हाला अनुभव आहे म्हटल्यानंतर तुमचा अनुभव, तुम्हाला तिथे प्रमोशन देणं गरजेचंच आहे ना. तर तसं न करता या भरतीमध्ये डायरेक्ट त्या अंगणवाडी सेविकेच्या थेट सरळ सेवा नियुक्तीने, थेट नियुक्तीने अंगणवाडी सेविकेचे पद भरण्याचं काम सुरू आहे आणि आपल्या त्या सर्व मदतनीस ताईंना पदोन्नतीपासून वंचित ठेवलेलं आहे आणि त्या मदतनीस ताईंना केवळ आणि केवळ 2 वर्ष पूर्ण नाहीत या बेसवर त्या ताईंना या भरतीतून डावललं आहे आणि ते फॉर्म हे सरळ थेट सेवेतून भरण्यात येत आहे. आपल्या ताईंनी सुद्धा फॉर्म भरले असते, पण प्रॉब्लेम असा आहे की आपल्या ताईंचा आता 35 वय होऊन गेलेलं आहे किंवा आपल्या बऱ्याच ताई ह्या ग्रॅज्युएशन नाही, नवीन नियमाप्रमाणे पदवीला 10 मार्क्स देण्यात आलेला आहे, त्यामुळे आपल्या बऱ्याच मदतनीस ताई या भरतीतून डावलल्या जात आहेत आणि यांना हे नवीन फॉर्म भरता येत नाही आहे ताईंनो. तर अशा प्रकारे अगोदर ह्या ताईंना पदोन्नती देऊन यांनी एकतर 2 वर्षाचा अनुभव ठेवू नये. जर तुम्ही अनुभवाची गोष्ट करता तर तुम्ही नवीन कॅन्डिडेट घेणार आहे, बरोबर ना? मग नवीन उमेदवार घेणार आहे, त्यांना किती अनुभव आहे? माझ्या ज्या मदतनीस ताई आता काम करतात त्या मदतनीस ताईंना तरी आता 2 वर्षाचा, त्या मदतनीस ताईंना तरी 1.5 वर्षाचा अनुभव आहे. आता लांबचं सोडा ताईंनो, एका ताईचा काल कमेंट आली होती आणि एका ताईचा मला फोनसुद्धा आला होता की त्या ताईला आता 1 मार्च 2023ची तिची ऑर्डर आहे ताईंनो. लक्षात घ्या मुद्दा, एकदम महत्त्वाचा मुद्दा आहे. 1 मार्च 2023ची ऑर्डर आहे तिची ताईंनो. म्हणजे आता आज आहे 18 फेब्रुवारी, तर आज अजून 10 दिवसांनी, 12 दिवस, सॉरी 10 दिवसांनी, बरोबर 28 तारखेचा महिना आहे ताईंनो, आज 10 दिवसांनी त्या ताईला 2 वर्ष पूर्ण होत आहे. मग मला एक सांगा, त्या ताईला पदोन्नती का मिळू नये? फक्त 10 दिवसासाठी तिने आयुष्यभर मदतनीसचीच नोकरी करावी का? तिला परत पदोन्नतीची संधी मिळणारच नाही, कारण जी कोणी जागा नवीन भरणार ती तिच्यानंतर रिटायर होणार किंवा शेवटची 1-2 वर्ष रिटायर होणार तिच्या अगोदर, वय जर जास्त असेल तर. मग मला सांगा, अशा आपल्या 10-10 दिवसावरून या ताईंना पदोन्नती देण्यात येत नाही आहे, तर हा आपल्या मदतनीस ताईंवर खूप मोठा अन्याय होत आहे ताईंनो. 4-2 महिन्याचा प्रश्न असेल तर तुम्ही अनुभवाची अटी शिथिल करा किंवा ज्या कायम सेवेत आहे, ज्या अखंडित सेवा आहे माझ्या ताईंची, त्यांना तुम्ही सरळ पदोन्नती द्या, अगोदर पदोन्नती द्या आणि नंतर उर्वरित रिक्त जागा या नव्याने भरा, थेट नियुक्तीतून भरा. त्यामुळे पहिली मदतनीस भरतीसुद्धा अन्यायकारक, दुसरी सेविका अंगणवाडी सेविका भरतीसुद्धा अन्यायकारक आहे ताईंनो. याचे पुरावे आपल्या समोर आहेत की अगोदर मदतनीस ताईंना तुम्ही पदोन्नती द्या, नंतरच अंगणवाडी सेविकांची जाहिरात भरा. तर तिसरा मुद्दा आहे मुख्य सेविकेचा. मुख्य सेविका म्हणजे अंगणवाडी पर्यवेक्षिका, सुपरवायझर, क्लास 3 क वर्गाची पोस्ट आहे मैत्रिणींनो. आता मला एक सांगा, आपले जे इतर मानधनी कर्मचारी आहेत, असं कोणत्या कर्मचाऱ्याला वाटत नाही हो की मला प्रमोशन मिळावं, मला बढती मिळावी, मला पदोन्नती मिळावी. आज प्रत्येक कामगाराचा, प्रत्येक मानधनी कर्मचाऱ्याचा अधिकार आहे की त्याला पदोन्नती मिळावी, त्याला प्रमोशन मिळावं. आज माझ्या ताई ह्या जवळपास तुम्हाला सांगते की जवळपास 2011 ते 12 नंतर सुपरवायझरची एक्झाम ही झाली नाही, कारण की अंतर्गत वाद होता. आपली वयाची अट ही 55 सुपरवायझर होण्यासाठी होती 2002च्या GR नुसार, आणि ती अचानक कोर्टाने, न्यायालयाने किंवा शासनाने ती अट ही 45 केली आणि आपल्या ताईंवर मोठा अन्याय झाला. या अन्यायाच्या विरोधात संघटनांनी याचिका दाखल केली आणि आम्हाला वयाच्या 55व्या वर्षापर्यंत सुपरवायझर व्हावी यासाठी त्यांनी केस सुरू केली आणि त्या स्टेला आज 12 ते 15 वर्ष पूर्ण होत आहे ताईंनो. म्हणजे 2012 पासून भरती झाली नाही आणि आज 2025 उगवला तोपर्यंत स्टे होता या भरतीला. आणि मला एक सांगा, या दरम्यानच्या काळामध्ये ताईंनो, या दरम्यानच्या काळामध्ये आपल्या अनेक ताईंना, आपल्या अनेक ताई ह्या भरतीची वाट बघत होते, त्यांना वाटलं की आपल्या बाजूने निकाल लागेल, बरोबर ना? म्हणजे त्यांना वाटत होतं की काहीतरी अपेक्षा होती. म्हणजे आज 12 ते 15 वर्ष होत आले ते भरतीची वाट बघतायत की आम्हाला संधी मिळेल, आम्हाला संधी मिळेल. आणि आज 12-13 वर्षांनी प्रशासनाने जाहिरात काढली आणि त्या सर्वांच्या अपेक्षांवर पाणी फिरलं आणि 45 वय ही अट त्यांनी फिक्स केली. तर कोणत्या बेसवर यांनी 45 अट फिक्स केली? आज आपल्याला जिल्हा परिषदकडे लक्ष द्या तुम्ही. मुख्याध्यापक पद असेल, जर त्यांची 58 वयोमर्यादा असेल आणि वयाच्या 58व्या वर्षी त्यांना सिनियरिटी लागत असेल तर शेवटच्या एक महिन्यासाठी काय एक दिवसासाठी सुद्धा त्यांना साहेब केलं जातं, मुख्याध्यापक केलं जातं, केंद्र प्रमुख केलं जातं. राहिलेले 1-2 महिन्यासाठी, एखाद्या वर्षासाठी सुद्धा त्यांना बढती दिली जाते, पदोन्नती झाली, प्रमोशन दिलं जातं. मग मला सांगा, माझ्या ताईंना वयाच्या 55व्या वर्षी सुपरवायझर का होता येऊ नये? राहिलेले 3 वर्ष तरी त्यांना अधिकारी होण्याचं त्यांचं स्वप्न का पूर्ण करू नये ICDSनी? आज माझ्या ज्या ताई आहेत त्या 25 वर्ष, 30 वर्ष, 35 वर्ष सेवा देत आहे, मग त्यांना प्रमोशनचा अधिकार का असू नये ही मला विचारणा करायची. आणि तुम्ही जे म्हणतात ना स्टे का आणताय ताई, तुम्ही स्टे आणू नका, आम्ही पात्र आहे, आम्हाला फॉर्म भरू द्या, आम्हाला फॉर्म भरू द्या. ठीक आहे, तुम्ही फॉर्म भरा, काही हरकत नाही, फॉर्म भरा तुम्ही, काही हरकत नाही. फक्त मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की आपल्या ज्या ताई पदोन्नतीसाठी पात्र आहे, प्रमोशनसाठी पात्र आहे, त्यांची जर आज वय 45 होऊन गेलं आहे आणि त्यांनी तुमच्या आता उदाहरण तुम्ही एक घ्या, एका ताईचं वय 50 वय आहे, बरोबर, किंवा एका ताईचं वय 53 आहे, एका ताईचं वय 48 आहे आणि त्यांनी जर 30 आणि 35 वर्ष सेवा दिलेली आहे आणि तुम्ही आत्ता लागलेले आहात, 10 वर्षाचा अनुभव आहेच आहे, तुम्हाला झाले 12 वर्ष 15 वर्ष, ठीक आहे, मग तुम्हाला 12 किंवा 15 वर्ष झाले आणि एका ताईनं 35, 25, 30, 35 वर्ष सेवा दिलेली आहे, तर अधिकार प्रमोशनचा कुणाला येतो? अधिकार प्रमोशनचा कुणाला येतो? ठीक आहे, परीक्षेमध्ये ती पास होईल नापास होईल त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण परीक्षेला बसण्याचा अधिकार त्या ताईला नाही का? तुम्ही 10-15 वर्ष सेवा दिली म्हणून तुम्ही लगेच परीक्षेस पात्र झालात आणि त्या ताईने 30-35 वर्ष सेवा दिली, त्या ताईला का परीक्षेला बसता येऊ नये म्हणून स्टे आणत आहोत. मी सांगते ताईंनो तुम्हाला, जर 45 ते 55 वयाच्या ताईंना जर पेपर देऊ दिला नाही, जर त्यांना एक्झामला बसू दिले नाही किंवा त्यांना वयाची अट जर वाढवली नाही शुद्धीपत्रक काढून, तर आम्ही ह्या मुख्य सेविका भरतीवर नवीन युनियनतर्फे स्टे आणणार आहोत आणि ह्या ताईंना घेतल्याशिवाय आम्ही परीक्षा होऊच देणार नाही असं आम्ही युनियनने ठरवलेलं आहे ताईंनो. आणि तुम्ही सर्व, मला माहीत आहे की ज्यांचं वय आता 45 आहे त्यांच्या वयात त्यांच्या मनात धाकधूक धाकधूक आहे की ताई आम्हाला तरी आता परीक्षेला बसू द्या, आमचं वय 45 होऊन जाईल, परत आम्ही पण अपात्र राहू. तर तसं होणार नाही ताई. 45 ते 55 धर्माच्या सर्व ताईंना परीक्षेला बसू दिलं नाही तर आम्ही मुख्य सेविकेवर भरतीवर स्टे आणणार आहोत. हा अन्यायकारक भरती आहे. 2002च्या GR नुसार तुम्ही मुख्य सेविकांना मुख्य सेविका व्हायचा असेल तर तुम्ही ही 10 वर्षाची अट आहे, ठीक आहे, आम्हाला मान्य आहे ती तुम्ही जुन्या कालावधीपासूनच 10 वर्षाची अट ठेवलेली आहे, त्याच्यात हरकत नाही. परंतु 10 वर्षाची होत असताना सुद्धा तुम्ही त्यामध्ये पदवी ही अट लावलेली आहे. मग जर तुम्हाला पदवीचं शिक्षण पाहिजे होतं तर मग तुम्ही 10 वर्ष अनुभवाची अट कशाला लावली? जर तुम्हाला सर्व ताई ह्या पदवीधरच पाहिजे तर तुम्ही 10 वर्ष वय अनुभवाची अट का लावली? मग सरसकट तुम्ही 5 वर्ष अनुभव घ्या किंवा सरसकट ज्या सेविका आहेत त्यांना सगळ्यांनाच तुम्ही फॉर्म भरायची संधी द्या ना. आणि जर तुम्हाला 10 वर्ष अनुभव झालेला पाहिजे, त्या ताईला 10 वर्ष अनुभव पाहिजे तुम्हाला त्या सर्व्हिसचा, तर तुम्ही पदवीची अट का लावली? तिला ऑलरेडी तेवढा कामाचा अनुभव आलेलाच आहे ना, मग तुम्ही पदवीची अट का लावता? तुम्ही 10वी 12वी पास असेल तरी त्या अंगणवाडी ताईला सुपरवायझरचा फॉर्म भरू द्या. तिला 10 वर्ष पूर्ण असेल नाही, तिला 30-35 वर्ष पूर्ण झालेले, त्या ताईला सुपरवायझरचा फॉर्म भरू द्या, तिला परीक्षा देण्याचा अधिकार आहे. जर तुम्ही असं करू दिलं नाही तर आम्ही नवीन संघटनेतर्फे 100% स्टे आणणार आणि आणणार आणि आणणार म्हणजे आणणार.
कोणी काही करा, माझ्या सर्व ताईंना फॉर्म भरण्याची संधी द्या, सर्व ताईंना परीक्षेला बसू द्या. मैत्रिणींनो, अजून एक अन्याय याच्यामध्ये झाला आहे. शिक्षणाचा तर झाला आहे, तुम्हाला काय सांगितलं, वयाचा तर झालाच झाला, 45च्या पुढच्या ताईंना यांनी पेपर द्यायची संधी नाही आहे, तो अन्याय तर झाला झाला, शिक्षणाचा पण अन्याय झालेला आहे ताईंनो. म्हणजे यांना कुठल्याही आपल्या ताईंना फॉर्म भरून द्यायचे नाही आहे. कसं मी तुम्हाला स्पष्ट सांगते, माझा व्हिडिओ तुम्ही नीट ऐका ताईंनो आणि विचार करून ऐका. जर उदाहरण समजा तुम्ही एखाद्या ताईंनी आता भरती सुटलेली आहे, एखाद्या ताईने आता 35 वय तिला चालू आहे, ठीक आहे, तिचं आता 35 रनिंग आहे, मग तिने आता सेविकेसाठी फॉर्म भरला, ठीक आहे, ती वयाच्या 35व्या वर्षी सेविका झाली. ओपन कॅटेगरीतलं सांगते, कॅटेगरीमधलं विधवांचं वगैरे तर काढूच नका तुम्ही, कारण की समजा आता 40 वय त्यांना केलेलं आहे, तर 40व्या वर्षी जर ती ताई अंगणवाडी सेविका झाली तर तिला आयुष्यात सुपरवायझर होताच येणार नाही, कारण ती जर 40व्या वर्षी अंगणवाडी सेविका झाली तर 10 वर्षांनी तिचं वय हे 50 होतंय आणि तिच्या सेवेला 10 वर्षे कधी पूर्ण होतात, तिच्या वयाच्या 50व्या वर्षी पूर्ण होतात. मग तिला सुपरवायझर होता येईल का? नाही येणार, कारण वयाची अटी 45 आहे. पण सपोज उदाहरण तुम्ही सांगा, उदाहरण तुम्ही धरा की ती एखादी ताई आहे, बरोबर, एखादी ताई आहे, ती 35व्या वर्षी फॉर्म भरला, तिला 10 वर्ष कधी पूर्ण होणार आहे? तिला 10 वर्ष 45व्या वर्षी पूर्ण होणार आहे. तोपर्यंत 10 एक वर्ष भरती निघत नाही, निघली तरी ती वयात बसत नाही, तिला अनुभव 10 वर्ष नसणार ना. मग तिला ज्यावेळेस 10 वर्ष अनुभव पूर्ण होतो 45 साली, तर तोवर तिचं वय निघून जातं. 45 वर्षानंतर तुम्ही भरती करत नाही. म्हणजे अशा प्रकारे आपल्या अंगणवाडी ताईंना कोणत्याही प्रकारे मुख्य सेविका होऊच द्यायचं नाही असा शासनाचा डाव आहे आणि यांना सगळी पदं ही सरळ सेवेतून भरायची आहे. आणि आपण मैत्रिणींनो 50% नाही 100%, 50 नाही 100% ही सेवांतर्गतच भरती करा असा ठराव करणार आहोत ताईंनो युनियनच्या वतीने. आणि आपल्यालाच जागा मिळाल्या पाहिजे यासाठी प्रयत्न करू ताईंनो. खूप मोठा अन्याय भरतीतून केलेला आहे. आता सुद्धा जे सरळ सेवेने फॉर्म भरलेले होते, नोव्हेंबरमध्ये जागा सुटल्या होत्या 104 पदांसाठी ताईंनो, त्यांचा सुद्धा एक डाव लक्षात घ्या की यांना MPSC UPSC वालेच कॅन्डिडेट इकडे सुपरवायझर पाहिजे, ज्या सरळ सेवेने जातात तेच इकडे त्यांना अधिकारी पाहिजे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस ताईंना सरळ सेवेतून फॉर्म भरल्यानंतर त्यांना अधिकारी होऊ द्यायचं नाही आहे. MPSC UPSC लेवलची निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम त्यांनी या परीक्षेमध्ये दाखल केलेली आहे, जी आजपर्यंत कधीच ICDSच्या कोणत्याच पेपरला निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नव्हती ताईंनो, ती त्यांनी आता ह्या 14 फेब्रुवारीपासून पेपर चालू झाले त्याच्या आदल्या दिवशी इतकं खोटं, इतकं आणि खोटं TCS याला बॅन केलं पाहिजे. TCSला अजिबात त्यांनी परीक्षेची संधी दिली नाही पाहिजे. आपले पेपर हे महाराष्ट्र NCERTनीच घ्यावे, महाराष्ट्र राज्य शिक्षण परिषदनीच पेपर घ्यावे अशी आपण आट लावणार आहोत. अजिबात या बाहेरील कंपन्या TCS असो IBPS असो या कंपन्यांना आपण पेपर घेऊ द्यायचे नाही ताईंनो. इतका मोठा अन्याय ह्या करतात. यांनी आता अगोदर जाहिरात काढली होती, फॉर्म भरून झाले तोपर्यंत यांनी कानाच्या कोपऱ्याला खबर लागू दिली नाही, तोपर्यंत यांनी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम लावली नाही आणि पेपर सुरू झाले. 14 फेब्रुवारीला पहिला सुपरवायझरचा पेपर होता, तर त्या पहिल्या सुपरवायझरच्या पेपरच्या आदल्या दिवशी रात्री त्यांनी ईमेल टाकला, सगळ्यांना जीमेल केले आणि नवीन बदल केला तो म्हणजे निगेटिव्ह मार्किंग सिस्टीमचा. तोपर्यंत निगेटिव्ह गुणांकन नव्हतं ताईंनो. आता तुम्ही म्हणाल निगेटिव्ह मार्किंग म्हणजे काय, आता जे MPSC UPSC त्यांना कळालं असेल ताईंनो. निगेटिव्ह मार्किंग म्हणजे आपण अंदाजपंचे जे उत्तरांना तुक्के मारतो ते तुक्के आपल्याला मारता येणार नाही. जे परफेक्ट उत्तर आहे तेवढंच तुम्ही तिथं क्लिक करायचं आहे. ऑनलाईन एक्झाम आहे, जर तुम्ही चुकीचे उत्तरांना जर तुम्ही क्लिक केलं तर तुमचे गुण हे कट होणार आहेत. आणि निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जरी असू द्या तरी ती किती प्रमाणात असावी याला सुद्धा माप असतं ताईंनो. यांनी 0.5 म्हणजे 50% मार्किंग सिस्टीम केली, म्हणजे तुमचे 2 जर प्रश्न चुकले तर तुमचा 1 मार्क कट होणार आहे. आणि ही इतकी जाचक अट ही MPSCला सुद्धा नाही ताईंनो. MPSCला सुद्धा 4 गुण म्हणजे तुम्ही 1/18, 1:18 म्हणजे तुमचे जर 4 प्रश्न चुकले तर 1 मार्क कट होतो MPSCला. आणि इथं ICDSला जर तुमचे 2 प्रश्न चुकले तर तुमचा 1 मार्क जाणार आहे. म्हणजे इतकी अन्यायकारक निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम यांनी अचानक लादलेली आहे. आणि या अगोदर जे पेपर झाले 10 तारखेपासून 7 तारखेपासून WCD डिपार्टमेंटचे असेल, मग ते काळजीवाहक असेल, संरक्षण अधिकारी असेल, महिला बालकल्याणचेच पेपर होते, त्या पेपरला अशी कुठल्याही प्रकारची TCSनी निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम लावली नाही. मग सुपरवायझर भरतीलाच निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम का लावली हा सुद्धा जाब आपण त्यांना विचारणार आहोत. आणि अशा प्रकारचं त्यांना या भरतीवर आपण सुद्धा या भरतीवर बहिष्कार टाकून ही सुद्धा पेपर आपण नव्याने घेण्यासाठी त्यांना आवाहन करणार आहोत की TCSनी खूप मोठा गोलीगत धोका दिलेला आहे आणि गोलीगत धोका त्यांना आपण रिटर्न करणार आणि ही परीक्षा परत घेण्यासाठी त्यांना मग आव्हान करणार आहोत आणि निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम ही काढून टाकणार आहोत. बिंदास पेपर द्या तुम्ही, काही हरकत नाही ताईंनो. अशा प्रकारे यांनी आपल्या भरतीवर अन्याय केलेला आहे. वेगवेगळ्या पद्धतीने अन्याय करण्याचं काम सेविका आणि मदतनीसांवर चालू आहे. अनेक म्हणजे सगळ्या पद्धतीने त्यांनी नुसतं दबाव आणून राहिलेले सेविकांवर ताईंनो. त्यांना बाकी ही भरती करायचीच नाही आपल्यामधून, एवढं लक्षात घ्या. तुम्हाला खूप अन्याय करत आहेत, या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी नवीन युनियनमध्ये सामील व्हा ताईंनो. जर माझे विचार पटले तर नक्की कमेंट करा आणि भरतीवर स्टे आणायचा नाही आणायचा तुमचे मत नक्की कळा. पण मला तर वाटतं ताईंनो स्टे आणायला पाहिजे. जोपर्यंत आपल्या ह्या ताईंना न्याय मिळत नाही तोपर्यंत स्टे आणलाच पाहिजे. भरती ही सर्वसमावेशक असावी, सर्वांना न्याय देणारी असावी, अन्यायकारक भरती अजिबात नसावी. माझ्या सर्व ताईंना मुख्य सेविका होता आलंच पाहिजे, त्यांना फॉर्म भरता आलेच पाहिजे असं माझं ठाम मत आहे. त्यामुळं या भरतीवर आम्ही स्टे आणतोय आणि आणतोय. यासाठी किती ताईंचं सहमत आहे मला नक्की कळवा कमेंटमधून. आणि आपले व्हिडिओ जर आवडत असतील तर संपूर्ण महाराष्ट्रात अंगणवाडी ताईंना पाठवा ताईंनो. आणि तुमचं आपल्या युनियनला मोठ्या प्रमाणात जॉईन व्हा. मी सर्वांना लिंक टाकते, आपल्या ग्रुपच्या युनियनला जॉईन व्हा. कमेंट बॉक्समध्ये टाकते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, त्यावर फक्त क्लिक करा, आपली नवीन युनियन जॉईन करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत मला आशीर्वाद द्या आणि असेच व्हिडिओ बनवण्यासाठी मला मोटिवेट करा, तुमचे मत कळवत जा. धन्यवाद ताईंनो, जय महाराष्ट्र.